नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी ब्लाऊज फिटिंगची एकदम नवीन पद्धत घेऊन आलेली आहे. तुम्ही नवीन जरी शिकत असाल तरी तुम्हाला अशा पद्धतीने फिटिंग जर तुम्ही ब्लाऊज केला तर तुमचा ब्लाऊज कधीच चुकणार नाही आणि तंतोतंत कस्टमरच्या अंगात ब्लाऊज बसेल. तुम्ही काय करता मैत्रिणींनो, काठाकाठाला एक शिलाई मारून देता. फिटिंगच्या वेळेस काठाकाठाला एक शिलाई मारता आणि 2 इंच जर तुम्ही शिलाई मार्जिन ठेवली असेल तर आतमध्ये 2 इंच पुन्हा एक शिलाई मारता, पण तसे करायचे नाही, त्यामुळे तुमची फिटिंग चुकते. बऱ्याचदा काय होते मैत्रिणींनो, कटोरीच्या तिथे जी काच बटन पट्टी आहे तिथे कटोरी जोडताना कमी जास्त आपली शिलाईमध्ये येते. मागच्या साईडला कुठे कटोरी नसते, काही नसते. मागची साईड ही प्लेन बाजू असते. मागच्या साईडला जास्त कपडा राहतो, समोरच्या साईडला कमी कपडा राहतो, त्यामुळे तुमची फिटिंग चुकते. तर तुम्हाला माझ्या पद्धतीने फिटिंग करायची आहे. फिटिंगची नवीन पद्धत तर मी सांगणारच आहे, त्याचबरोबर मुंड्यामध्ये जे जोड खालीवरी होते आपली शिलाईमध्ये तसे होऊ नये त्यासाठी एक भन्नाट टिप्स सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ब्लाऊज मी उलटा करून घेतलेला आहे. बघा, ब्लाऊजची एक बाजू उलटी, मागची बाजू जर उलटी असली तर समोरच्या बाजूवर ही जे मार्किंग आपण करत असतो ती सरक्या दिशेने करायची आहे. पाठीमागच्या भागाला उलट्या दिशेने मार्किंग करायची आहे आणि समोरच्या कटोरीच्या भागाला सरक्या दिशेने मार्किंग करायची आहे. तर तसे का करायचे आहे तर तुम्हाला समोर ते व्हिडिओ बघितल्यावर लक्षातच येईल. तर आता मी इथे कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. तर बघा, कस्टमरचा ब्लाऊज आपल्याला ठेवायचा आहे. मागची साईड मार्किंग पहिले आपण करून घेणार आहोत. तर मागची साईड व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायची आहे. ब्लाऊज ओढाताण करायचा नाही, व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, व्यवस्थित मी इथे ठेवून घेतलेला आहे. आता मी टेप घेणार आहे. तर बघा, टेप आपल्याला एका मुंड्याच्या टोकापासून दुसऱ्या मुंड्याच्या टोकापर्यंत म्हणजे जे बगल असते तिथपर्यंत मोजायचं आहे. तर आपला किती भरत आहे फिटिंग, 18 इंच, 18 इंच भरत आहे. आता कमरेची बाजू मोजून घेऊयात. कमरेची बाजू आपली भरत आहे 14 इंच, म्हणजे वरची 18 इंच आणि खालची 14 इंच. आता हा ब्लाऊज आपण बाजूला करून घेऊयात. हे दोन्ही माप आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. आता संपूर्ण मुंड्याखालचा जो भाग आहे आपण संपूर्ण मोजून घेणार आहोत. बघा, हा सुद्धा ब्लाऊज पद्धतशीर करायचा आहे. तर बघा, इथून ते इथपर्यंत मी टेप ठेवलेला आहे, तर 22 आलेला आहे. आपली वरची फिटिंग किती आली होती, 18 इंच. तर 18 इंच 22 पर्यंत मोजायचं आहे. 19, 20, 21, 22 म्हणजे आले 4 इंच. तर 2 इंच इकडून आणि 2 इंच इकडून आपल्याला सोडायचं आहे. तर बघा, इथे 2 इंचावर मी या साईडने आणि 2 इंच या साईडने मार्किंग करून घेणार आहे आणि पुन्हा मोजून घेणार आहे 18 इंच आले का, तर बरोबर आपले 18 इंच इथं आलेले आहे. या पद्धतीने तुमची परफेक्ट फिटिंग होणार आहे. आता कमर आपल्याला संपूर्ण मोजून घ्यायची आहे. कमर आपली 14 आहे, संपूर्ण कमर इथे 19 आहे, तर 14च्या पुढे 19 पर्यंत आपल्याला मोजायचं आहे. 15, 16, 17, 18, 19 म्हणजे 5 इंच भरत आहे. 5 इंचाचे निम्मे करा, अडीच इकडे आणि अडीच इकडे आपल्याला सोडायची आहे. तर अडीच इंच मी इकडे मार्किंग करून घेत आहे आणि अडीच इंच इकडे मार्किंग करून घेत आहे. बरोबर 5 इंच आपल्या सुटल्या जाणार आहे. आता पुन्हा मोजून बघायचं आहे तर बरोबर 14 इंच आपले भरलेले आहे. इथपर्यंत तुमच्या लक्षात आलेच असेल. आता आपल्याला काय करायचं आहे, कस्टमरचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित या ब्लाऊजवर ठेवून बघायचा आहे. तुम्ही तसेही मार्किंग करू शकता. बघा, हे अशी मार्किंग करू शकता, पण ती मार्किंग कधी कधी आतमध्ये जाते तर कधी कधी बाहेर येते, तर तसे करायचे नाही. आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे. ब्लाऊज ठेवून घेतल्यावर आपल्याला समजेल मार्किंग कशी करायची आहे. नाहीतर तुम्ही सरळ रेषेमध्ये मार्किंग केली तरी चालते, म्हणजे वरची जी मार्किंग आहे खालची मार्किंगला मिळवायची आहे. तर इथे बघा, ब्लाऊज ठेवल्यावर आपल्याला समजेल की मुंढा बरोबर आला का आपला. तर बरोबर मुंढा आलेला आहे, दोन्हीकडचा मुंढा बरोबर आलेला आहे, कमर पण बरोबर आलेली आहे. आता या ब्लाऊजच्या पुढे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. मी दोन्ही साईडने मार्किंग करून घेत आहे. तर बघा, व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे तुमच्याकडे कस्टमरची रांगच लागेल. तुमचा ब्लाऊज जर कस्टमरला तंतोतंत बसला, पाव इंचही कमी जास्त इकडे तिकडे झाला नाही तर कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज टाकणार. नाहीतर तुमचा ब्लाऊज कितीही व्यवस्थित तुम्ही शिवू द्या आणि तुमच्या ब्लाऊजची फिटिंगच जर बरोबर नसेल तर तुमचा ब्लाऊज कधीच बरोबर येणार नाही. तर इथे व्यवस्थित मी मार्किंग करून घेत आहे. आता मागच्या साईडची मार्किंग आपली झालेली आहे. आता समोरच्या साईडचा पल्ला आपल्याला यावर टाकायचा आहे. समोरच्या साईडची सरकी दिशा आपल्याला लागणार आहे. तर हा सरळ भाग झालेला आहे. आता पुन्हा आपण कस्टमरचा ब्लाऊज घेणार आहोत आणि या साईडची फिटिंग करायची तर त्याच साईडची फिटिंगचा भाग मोजून घेणार आहोत, म्हणजे उजव्या साईडचा भाग आपण मोजून घेणार आहोत. तर ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा आहे आपल्याला. आता मुंड्याच्या खाली आपल्याला मोजायचं आहे, मुंड्याच्या पासून ते आयपट्टीपर्यंत. तर आयपट्टीची जी जागा आहे ती सोडून द्यायची आहे. बघा, आयपट्टी कमी जास्त असू शकते, कस्टमरची कमी जास्त असू शकते, आपल्या शिवण्यात पण कमी जास्त होते. तर बघा, इथपर्यंतच आपल्याला मोजायचं आहे, आयपट्टीच्या आत मोजायचं आहे. तर बघा, आपल्याला आयपट्टीच्या आत मोजायचं आहे. तर किती भरलेले आहे इथे, 7.75 इंच भरलेले आहे. तर खाली बरोबर 7.75 इंच मी मोजून घेणार आहे. तर बघा, बरोबर टेप सरकवत सरकवत 7.75 इंच मी इथे मोजून घेतलेले आहे. इथे पूर्ण मोजायचं काम नाही, असे टेप सरकवत 7.75 इंच मी इथे मोजून घेतलेले आहे. आणि वरची साईड आहे आपली 8.75 इंच, तर वरतीसुद्धा आपल्याला 8.75 इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा, वरती बरोबर त्या पट्टीच्या आतमध्ये 8.75 इंच बघायचं आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे. तर दोन्ही मार्किंग आपल्याला मिळालेले आहेत. आता वरची मार्किंग आणि खालची मार्किंग आपल्याला जोडायची आहे. तुम्ही तशीही जोडू शकता किंवा कस्टमरचा ब्लाऊजचा जो भाग आहे आपण मार्किंग केलेला आहे तो ब्लाऊजचा भाग तुम्ही ठेवून मार्किंग करू शकता.
तर बघा, आपली उजव्या साईडची फिटिंग झालेली आहे. आता मी डाव्या साईडची फिटिंग करणार आहे. तर बघा, डाव्या साईडचा खालचा भाग मोजून घ्यायचा आहे. कमरेचा भाग आलेला आहे 7.25 इंच, तर बरोबर मी 7.25 इंचावर एक मार्किंग करणार आहे आणि मुंड्याच्या खाली किती येते ते आता आपण बघू. हा आलेला आहे 9 इंच, तर बरोबर आपल्याला इथे 9 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. आता वरची मार्किंग आणि खालची मार्किंग जोडून घ्यायची आहे. तुम्ही ब्लाऊजही त्यावर ठेवू शकता. तर बघा, मुंडा एकदम व्यवस्थित आलेला आहे, म्हणजे जिथे मार्किंग केलेली आहे तिथे बरोबर मुंडा आलेला आहे, त्यामुळे तुमचा ब्लाऊज कुठेच चुकणार नाही. आता वरची मार्किंग आणि खालची मार्किंग मी जोडून घेणार आहे आणि डार्क मार्किंग करून घेणार आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला मशीनवर हे जोडायचे आहे. तर कसे जोडायचे आहे आता मी तुम्हाला सांगते, लक्षपूर्वक बघा. तर बघा, ब्लाऊज इथे मी कसा करत आहे तुम्ही लक्ष द्या. माझ्याकडे करत आहे ब्लाऊज उलटा, म्हणजे जी मार्किंग आहे ती मार्किंग आणि दुसरी मार्किंग मशीनवर आपल्याला दिसायला हवी. तर बघा, ही जी मार्किंग आहे ती समोरची आणि ही मागची अशी आपल्याला मशीनवर जोडायची आहे. तर आपल्याला मुंड्यामध्ये इकडे तिकडे होते का ते बघायचे आहे. तर बघा, इथे मी तुम्हाला दाखवते मुंड्यातले जोड आपले. तर बघा, इथे मुंड्यातले जोड मागे पुढे झालेले आहे. जो जास्त भाग झालेला आहे तो आपल्याला कमी करावा लागेल. तर ते कसे कमी करायचे आहे तर मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आता दुसरी साईडसुद्धा आपण बघून घेणार आहोत की या मुंड्यातले जोड कसे आहेत. तर बघा, इथे तुम्हाला मी दाखवते मुंड्यातले जोड आपले बरोबर आलेले आहेत. या साईडचे जोड बरोबर आलेले आहेत, तंतोतंत आलेले आहेत, पण त्या साईडचे जोड खालीवरी झालेले आहेत. तर ते जोड कसे बरोबर करायचे तर ते मी आता तुम्हाला मशीनवरच करून दाखवणार आहे. तर बघा, मशीनवर जी समोरची साईड आहे ती मार्किंग आपल्याला दिसेल ती साईड घेतलेली आहे आणि त्यावर जी मागची साईड आहे ती ठेवलेली आहे. दोन्ही मार्किंग आपल्याला दिसत आहे. तर दोन्ही मार्किंग आपल्याला एकमेकावर ठेवायची आहे आणि आतमध्ये बघून घ्यायचं आहे की मार्किंग एकमेकावर आहेत का. तर बघा, जोड मागे पुढे आलेले आहेत. तर दोन्ही भाग आपल्याला सारखे करायचे आहेत. तर काय करायचे आहे, जो भाग जास्त झालेला आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. तर या साईडचा भाग जास्त झालेला आहे, तर आपल्याला काय करायचे आहे, ही जी फिटिंगची मार्किंग आहे त्याच्या खाली पाव इंच शिलाई मारायची आहे. खाली पाव इंच शिलाई मारायची आहे. ही शिलाई फक्त फिटिंगपर्यंतच मारायची आहे, थोडीशी अलीकडे मारायची आहे, पूर्ण बाहीला मारायची नाही. तर आता बघा, हे व्यवस्थित झाले असेल. आता मी हे एकमेकावर ठेवून घेणार आहे. तर बघा, किती व्यवस्थित आपली मुंड्यातले जोड आलेले आहेत. आता आपल्याला जाडी शिलाई मारायची आहे. जे 4 नंबरचा धागा असतो ना, तो 4 नंबरचा धागा आपल्याला मारायचा आहे आणि ज्यावेळेस आपण पक्की फिटिंग करू त्यावेळेस आपल्याला बारीक शिलाई मारायची आहे. तर बघा, या मुंड्यातला जोड आणि त्या मुंड्यातला जोड दोन्ही जोड आपल्याला बोटाने एकमेकावर ठेवायचे आहे, म्हणजे शिलाई मारताना मागे पुढे व्हायला नको. तर आता बघा मी यावर शिलाई मारून घेत आहे. तर मुंड्यापर्यंत मी आलेली आहे. आता मुंड्याच्या समोर बाह्या जोडताना आपल्याला बाह्याची फिटिंग डायरेक्ट करायची आहे, मोजमाप करायची नाही. तर एक काठाला शिलाई मारायची आहे. बाह्याची फिटिंग ही आपण नंतर करणार आहोत. तर बाह्याला काठाला शिलाई मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला असेच एकमेकावर ठेवून घ्यायचे आहे. तर बघा ही शिलाईची मार्किंग आपल्याला दिसत आहे आणि ही मार्किंग दिसत आहे, एकमेकावर ठेवायची आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगितले होते एक मार्किंग आपल्याला सरळ दिशेने करायची आहे आणि एक मार्किंग आपल्याला उलट्या दिशेने करायची आहे. तर एकमेकावर हे मी ठेवून घेत आहे, जाडी शिलाई मारायची आहे आणि मुंड्यातले जोडसुद्धा आपल्याला बोटाने एकमेकावर ठेवायचे आहे. बऱ्याचदा काय होते, शिवते वेळेस आपले इकडे तिकडे जाऊ शकते आणि मुंड्यातले जोड कमी जास्त होऊ शकतात. तर आता काठाला मी शिलाई मारून घेत आहे. बाहीला फिटिंग आपण नंतर करणार आहोत, तर ती कशी करायची ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून संपूर्ण बारीक सारीक माहिती तुमच्या लक्षात येईल. तर आता काय करायचं आहे, कस्टमरचा ब्लाऊज घ्यायचा आहे आणि तो ब्लाऊज आणि आपण जो आता शिवलेला ब्लाऊज आहे तो मोजून घ्यायचा आहे, कमरेमध्ये व्यवस्थित आला का. तर बघा इथे मी मोजून घेत आहे, व्यवस्थित एकमेकाला लावून घ्यायचे आहे. तर बघा आपला जो आता आपण ब्लाऊज शिवला आहे तो थोडा किंचित जास्त झालेला आहे, किंचित फिटिंगमध्ये घ्यावे लागते, दोन्हीकडून जरा जरा घेतले पाव पाव इंच की होऊन जाणार आहे. आता बाहीची फिटिंग कशी करायची आहे, तर बघा ही बाही या साईडची आहे तर त्याच साईडची कस्टमरच्या ब्लाऊजची बाही घ्यायची आहे, पण आपली बाही उलटी करून घ्यायची आहे. बघा आपली बाही आहे ती उलटी केलेली आहे, कस्टमरची बाही व्यवस्थित त्यावर ठेवायची आहे. बघा आता मी कशी ठेवत आहे, व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. याने काय होईल की तुम्हाला मुंड्यामध्ये किती जागा पाहिजे काय संपूर्ण कळेल. तर बघा जशीच्या तशी आपल्याला बाही ठेवून घ्यायची आहे आणि मार्किंग करायची आहे. तर बघा इथे मी मार्किंग करून घेत आहे. तर आता आपल्याला बारीक शिलाईने ही शिलाई मारून घ्यायची आहे, बारीक शिलाई मारायची आहे. पहिले आपण जाड मारली होती, ही आपली परफेक्ट शिलाई होणार आहे. तर अशी बारीक शिलाई आपल्याला कमरेपर्यंत मारायची आहे. कमरेत आपल्याला पाव इंच आतमध्ये घ्यायचं आहे, कारण की अर्धा इंच आपले कमरेमध्ये ढिले झालेले आहे. तर बघा अशी शिलाई मी मारून घेतलेली आहे. त्या बाजूला पाव इंचावर पुन्हा एक शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला 3 शिलाई मारायची असते. तर ही 2 नंबरची शिलाई झालेली आहे. आता 2 नंबरची शिलाई झाली की लगेच ब्लाऊज आपल्याकडे करून 3 नंबरची सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे एकाच वेळेस संपूर्ण काम आपले होणार आहे. तर बघा इथे तीनही शिलाई मी मारून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला अशीच फिटिंग करायची आहे.
आता दुसऱ्या साईडची सुद्धा बाही मी उलटी करून घेतलेली आहे आणि कस्टमरची सरकी बाही घ्यायची आहे आणि ती या बाहीवर ठेवायची आहे. तर बघा, मी बाहीवर ठेवून घेत आहे आणि मार्किंग करून घेत आहे. यामुळे दंडातले माप, मुंड्यातले माप संपूर्ण व्यवस्थित येणार आहे. बघा, आता मी इथे मार्किंग करून घेत आहे आणि बारीक शिलाई मारून घेत आहे. ही एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा, आता इथे सुद्धा मी बारीक शिलाई मारून घेणार आहे आणि कमरेमध्ये थोडे ढिले आहे तिथेही शिलाई मारून घेणार आहे आणि 3 शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम बारकाईने संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे. फिटिंग कसे करायचे ते सुद्धा सांगितलेले आहे. त्याचबरोबर मुंड्यातले जोड खालीवरी होतात ते व्यवस्थित कसे करायचे ते सुद्धा मी सांगितलेले आहे. तर आपली फिटिंग इथे झालेली आहे. आता 3 शिलाया मी इथे मारून घेणार आहे. 3 शिलाया मारून झाल्यावर मी तुम्हाला दाखवणार आहे की आपले ब्लाऊज कसे तयार झाले. तर एकदम फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट तंतोतंत आपले ब्लाऊज तयार झालेले आहे. हा ब्लाऊज जर कस्टमरने घातला तर कुठेच एक चुनी चोळ फुगा कुठेच येणार नाही. तंतोतंत फिटोफिट अंगामध्ये कस्टमरच्या ब्लाऊज बसेल. तर बघा, इथे मी तुम्हाला दाखवते मुंड्यामध्ये जोड किती व्यवस्थित आलेले आहे, कुठेच खालीवरी झालेले नाही. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.